इसवी सन 1320 मध्ये दिल्लीमध्ये सत्तांतर होऊन खिलजी घराण्याची सत्ता संपुष्टात आली आणि तुघलक घराणे सत्तेवर आले. यांनी महाराष्ट्रावर सुद्धा आपली सत्ता प्रस्थापित केली, परंतु दक्षिणेत त्यांची सत्ता फार काळ टिकू शकली नाही. इसवी सन 1347च्या आसपास हसन गंगू बहामनी या दिल्लीच्या सरदाराने दौलताबादवर आणि पर्यायाने महाराष्ट्रावर आपली सत्ता प्रस्थापित केली. तुघलक आणि बहामनींच्या सत्तांतरांच्या या गोंधळात इसवी सन 1336 साली विजयनगरचे साम्राज्य उदयास आले. दक्षिणेत स्थापन झालेल्या या साम्राज्याने बहामनींशी दीर्घकाळ झुंज दिली. त्यांनी आपली संस्कृती, स्थानिक सत्ता टिकवून धरली. माधवाचार्य विद्यारण्य सरस्वतींच्या प्रेरणेने हरिहर राय आणि बुक्कराय या दोन बंधूंनी 1336च्या आसपास हिंदू साम्राज्य स्थापन केले, ज्याला आपण विजयनगर साम्राज्य म्हणून ओळखतो. आजची हम्पी ही त्यांची राजधानी होय. यादव कुळातील संगमा हे होयसाळ राज्यसभेत राज्यभूपती किंवा जहागीरदार म्हणून काम करत होते. त्यांना हरिहर, बुक्क, कंपण्णा, मारप्पा आणि मुदप्पा अशी 5 पुत्र होते. विजयनगरच्या साम्राज्य स्थापनेचे श्रेय ह्या संगमा बंधूंना जाते. या 5 बंधूंपैकी हरिहर आणि बुक्कराय या दोघांनी विशेष कामगिरी केल्यामुळे इतिहासात आपल्याला त्यांच्या नावाचा उल्लेख विशेष आढळतो. इसवी सन 1326 साली वरंगळचे राज्य तुघलकांनी जिंकले आणि त्यावेळी हरिहर आणि बुक्कराय यांना बंदी बनवून दिल्लीला नेले. त्यांना मुसलमान बनवून त्यांनी त्यांची दक्षिणेत पुन्हा रवानगी केली. विद्यारण्य स्वामींच्या प्रेरणेने हरिहरराय आणि बुक्कराय हे पुन्हा हिंदू होऊन या दोन बंधूंनी आपल्या 3 बंधूंच्या साहाय्याने 1336 साली विजयनगर साम्राज्य स्थापन केले. इसवी सन 1375 पर्यंत विजयनगर साम्राज्याचा विस्तार दक्षिण समुद्रापर्यंत करून संपूर्ण दक्षिण भारत त्यांनी आपल्या आधिपत्याखाली आणला. या विजयनगर साम्राज्यावर 1336 ते 1565 या कालावधीमध्ये संगमा घराणे, साळवू घराणे, तुळवू आणि आराधिडू घराणे यांनी राज्य केले. यामध्ये हरिहरराय, बुक्कराय, देवराय, मल्लिकार्जुन, वीर विरूपाक्ष, नरसिंह सावळू, नरसा नायक, या राजांचा समावेश होतो. नरसा नायकाचा मुलगा दुसरा नरसिंह याच्या मृत्यूनंतर त्याचा भाऊ कृष्णदेवराय हा गादीवर आला. कृष्णदेवराय हा दक्षिण भारतातील अत्यंत कर्तृत्ववान असा राजा होऊन गेला. एक कुशल प्रशासक, शूर योद्धा, गाढा विद्वान म्हणून त्याची ख्याती आहे. कृष्णदेवरायाच्या काळामध्ये विजयनगर साम्राज्याचे वैभव ऐन शिखरावर जाऊन पोचले. कृष्णदेवराय हा स्वतः विद्वान असल्याने विद्वानांचा तो आश्रयदाता होता. तो मोठा गुणग्राह्य होता. त्याने तेनाली रामकृष्ण, हेमाद्री किंवा हेमाडपंत यासारखे गुणी लोक आपल्या पदरी ठेवले. याचमुळे विजयनगरचे साम्राज्य साहित्य, संस्कृतीचे केंद्र ठरले. विजयनगरच्या राजांनी राजप्रसाद निर्माण केले, किल्ले, मंदिरे व अन्य वास्तू बांधल्या, ज्यापैकींचे खूप सारे अवशेष आजही आपल्याला हम्पीमध्ये पाहायला मिळतात. आजही हम्पीमध्ये आपण हे अवशेष पाहिल्यानंतर त्यांची कलात्मक दृष्टी आणि त्यांची वास्तुकला याबद्दल आपल्याला माहिती प्राप्त होऊ शकते. विजयनगरच्या साम्राज्याने दक्षिण भारतातील मुसलमानी आक्रमणांना पायबंद घातलाच आणि त्याचबरोबर सुमारे 300 वर्ष या साम्राज्याने दक्षिणेमध्ये राज्य केले. या पूर्ण काळामध्ये त्यांनी संस्कृतीचे आणि हिंदू धर्माचे कर्तव्यनिष्ठेने संवर्धन आणि रक्षण केले. पुढे बहामनी साम्राज्याचे 5 तुकडे झाले आणि महाराष्ट्रामध्ये निजामशाही, आदिलशाही, इमादशाही, बरीदशाही आणि कुतुबशाही अशा 5 शाह्यां अस्तित्वात आल्या. विजयनगरच्या साम्राज्याने या पाचही शाह्यांना समर्थपणे तोंड दिले, आपल्या सीमांचे रक्षण केले. उत्तरेत मोगल आणि दक्षिणेतून विजयनगर साम्राज्य यांच्या कचाट्यात सापडलेल्या या शाह्यांची कोंडी झाली होती. आता या पाचही शाह्यांनी आपापसातले हेवेदावे विसरून संयुक्त सेनेसह विजयनगरच्या साम्राज्याविरुद्ध एक मोहीम उभी केली. विजयनगरचा तेव्हाचा राजा आलिया रामराजा आणि या 5 शाह्यांचे संयुक्त सेना यांची तालिकोट किंवा रक्कस तांगडी येथे लढाई झाली आणि हीच विजयनगरच्या साम्राज्याची शेवटची लढाई होती. या लढाईमध्ये सुलतानांच्या संयुक्त सेनेने 80,000 पायदळ, 30,000 घोडदळ, 50 तोफा, तर विजयनगरच्या सेनेमध्ये 1,40,000 पायदळ, 10,000 घोडदळ आणि सुमारे 100 हत्ती लढले. याच लढाईत आदिलशहाने मलिके मैदान किंवा मुलुक मैदान नावाची जी तोफ आहे तिचा उपयोग केला. या लढाईत विजयनगरची सरशी होत होती, परंतु त्याच वेळी रामरायाच्या सेनेमधले 2 मुसलमान सरदार त्याच्यावरच उलटले. त्यांनी रामरायाला रणमैदानातच कैद केले आणि तेथेच त्याचा शिरच्छेद केला. हे पाहून विजयनगरचे सैन्य सैरावैरा पळू लागले आणि सुलतानांचा विजय झाला.
यानंतर सुलतानांच्या विजयी सेनेने विजयात उन्मादित होऊन राजधानी हम्पीकडे प्रस्थान केले आणि ते राजधानीमध्ये घुसले. पुढे 15 दिवस राजधानी आणि त्याच्या आसपासच्या प्रदेशाची यथेच्छ नासधूस आणि लूट त्यांनी आरंभली. या युद्धात विजयनगरचे साधारण 1 लाखाच्याहूनही अधिक सैनिक मारले. या लढाईनंतर पाचही शाह्यांनी विजयनगरचे साम्राज्याचा प्रदेश आणि संपत्ती आपापसात वाटून घेतली आणि याचबरोबर विजयनगरच्या समृद्ध अशा साम्राज्याचा अंत झाला. विजयनगरच्या साम्राज्याने जवळजवळ 200 वर्ष पहिल्यांदा बहामनी सुलतान आणि त्याच्यानंतर ह्या पूर्ण 5 शाह्यांच्या विरुद्ध समर्थपणे लढा दिला. त्यांना सळो की पळो करून सोडले आणि त्याच्याचमुळे त्यांना आपापसातले हेवेदावे विसरून पुन्हा एकत्र येऊन विजयनगरचा पाडाव करावा लागला. विजयनगरच्या पाडावाची कारणे दोन, ती म्हणजे विजयनगरच्या साम्राज्यातील दोन मुस्लिम सेनापतींनी ऐनवेळेस बाजू बदलली आणि त्यांनी विश्वासघाताने रामरायाला पकडून ठेवले. अनेक विद्वानांच्या मते ह्या पाचही सुलतानांनी या युद्धाला धर्मयुद्ध बनवून आपल्या बाजूला ह्या सेनापतींना वळवण्याचे काम अगदी चोखपणे बजावले. त्याचप्रमाणे दख्खन सल्तनतीप्रमाणे घोडदळ आणि प्रगत शस्त्रास्त्रांचा अभाव हे एक दुसरे कारण. विजयनगरच्या साम्राज्याचा अंत झाल्यानंतर महाराष्ट्रात 17व्या शतकाच्या सुरुवातीला म्हणजे अगदी शिवाजी महाराजांच्या जन्माच्या वेळेपर्यंत मोगलांनी आपले बस्तान पूर्णपणे बसवले होते. मोगलांनी विजापूरच्या आदिलशाहीच्या मदतीने निजामशाही बुडवली होती आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये आदिलशाही आणि कुतुबशाही यांचा प्रभाव वाढला होता. तसेच दक्षिणेमध्ये म्हैसूर, तंजावूर, मलाबार यासारखी छोटी छोटी राज्य उदयाला आली होती. तर असा होता विजयनगर साम्राज्याचा इतिहास, ज्या साम्राज्याने 200 पेक्षा जास्त वर्ष वेगवेगळ्या आक्रमणांना थोपवून धरून आपला धर्म आणि संस्कृती यांचं रक्षण केलं. आज इथेच थांबूया. नमस्कार. जय महाराष्ट्र, जय शिवराय.